हा हा पर्स बनाया.
पर्स पर्स रुपालीला दे.
हा
ती दाखव.
ओ सो स्वीट.
तुझी नाही.
वीकेंड एन्जॉय करा. मे महिना मस्त आराम करा, स्वस्थ राहा, मस्त राहा, आराम करा.
हा जसा जसा ती बोलले मला व्हिडिओ काढ, मी पकडते bag.
सर्व तयारी झालेली आहे आणि आता आम्ही निघालो आहोत आमच्या गावाला. बॅगा वगैरे पॅक केलेल्या आहेत आणि वेट करत आहोत गाडीची.
Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो आहोत गावाला. ट्रॅव्हल्समध्ये फायनली बसलो आहोत. खूप सारी गडबड झाल्यामुळे व्हिडिओ नाही घेता आली घरून. तर आज मी चालले आहे माझ्या साताऱ्याला. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही सर्व फ्रेंड्स आहोत आम्ही आणि आम्ही गावाला कशाला चाललो आहोत, आमच्या पूजाचं लग्न आहे, सगळ्यांना माहीत आहे. जे सबस्क्रायबर्स आहेत ते माझी पूर्ण फॅमिली, त्यांना सगळ्यांना माहीत आहे. तर त्या लग्नासाठी आम्ही सर्व चाललो आहोत. 4 दिवस अगोदर खूप सारी एन्जॉयमेंट करणार आहोत आम्ही. खूप सारी कामंसुद्धा आहेत, खूप काही गोष्टी राहिल्यासुद्धा आहेत घरी. तर ठीक आहे, आता ॲडजस्टमेंट करावी लागणार, कारण की गावाला काही गोष्टी अवेलेबल नसणार आहेत. पण खूप सारे धम्माल येणार आहे. तर तुम्ही ब्लॉग इथून पुढचे कंटिन्यू करा, कारण जसे मला टाईम भेटेल तसे मी ब्लॉग करत आहे. आणि आता गाडी चालू असल्यामुळे माझा फोन असं सारखा हलतोय आणि त्या पडद्यात माझा हात पण दुखायला लागला आता पुढे पकडून पकडून फोन. आणि ही अशी आहे आमची ट्रॅव्हल्स. इथे वरती आम्ही बसलोय. नंतर तुम्हाला दाखवलं आम्ही कोण कोण आहे ते, सगळे फ्रेंड्स आहोत आम्ही. आपण किती जण आहे? 5 जण ना? हां, आम्ही 5 जण आहोत. आणि पूजा आमची 6वी जी आहे, नवरी जी काय गेले गावी अगोदरच, तर तिला भेटल्यानंतर ब्लॉगमध्ये ॲड करेलच मी तिला. सकाळी पोहोचू पाटणमध्ये. आणि आता मी 5:30ला बसलोय गाडीमध्ये. आता खूप टाइम बसून राहायचं गाडीमध्ये. ठीक आहे, एवढं काय नाही वाटत, फ्रेंड्स सोबत आहे त्यामुळे. आणि हा असा काहीसा अवतार आहे माझा. गडबड झाल्यामुळे लग्नाला गेली होती मी सकाळी आणि त्याच्यानंतर आल्यानंतर सगळी पटापट तयारी केली, अर्ध्या तासात बॅग भरली आणि त्याच्यानंतर निघाले आणि फायनली गाडी पकडलेली आहे. तर चला आता ट्रॅव्हल्समध्ये बसलो आहोत आम्ही आणि आता ब्लॉग कंटिन्यू करा सातारपर्यंत. आमचा सातारा बघा, ज्यांनी बघितला नसेल त्यांना. चला
आणि आता रात्रीची वेळ झालेली आहे आणि गाडी हायवेला आहे आणि सगळेजण झोपलेले आहेत. गावची ओढ ही वेगळीच असते सर्वांसाठी. आणि हे पाटणमध्ये पोहोचल्यानंतर सकाळचा व्ह्यू आहे. पाटणचा बस स्टॉप इथे आम्ही थांबलो होतो. आणि हा बघा व्ह्यू किती छान दिसत आहे. तो ढग अगदी कापसासारखे दिसत आहेत.
तर आता आम्ही फायनली पोहोचलो आहोत पाटणमध्ये. मधली व्हिडिओ नाही घेता आली कारण की आम्ही अलग अलग बसलो होतो, आमच्या सीट अलग अलग होत्या. आणि मग जेवलो खाल्लो आणि थोडासा मूड खराब झाला होता, कारण भांडण झालं होतं आमचं. म्हणजे आमचं आमचं नव्हतं झालं, गाडीवाल्यासोबत भांडण झालं होतं त्यामुळे. आणि आता मी दोघीच आलो, तोंड धुतलंय त्यामुळे असा अवतार आहे. झोप पण पूर्ण नाही झाले, फक्त पाण्याने पाणी लावून तोंड धुवून काढलंय.
नाही, बंद आहे.
काय
नाही.
पुढे जाऊया ना, असेल ना कुठेतरी. आणि आता मी चाललोय चहा पिण्यासाठी दोघीच, अणू आणि मी.
हे नको दाखवू यार.
का ग यार, तेव्हा तिकडे भेटेल मला वाटतं.
तोंड बघ माझं. थांब थांब.
ठीक आहे, तर चला चहा प्यायला या तुम्ही सुद्धा. किती रुपयाची चहा? 5 रुपये.
हा.
किती रुपये दिले रिटर्न त्यांनी?
30.
30 रुपये दिले. आणि ही आहे 10 रुपयाची चहा, छोटूसा कप आहे. पण इथे कुठे चहाचं दुकान पण आता ओपन नाही आहे, 6 वाजलेत त्यामुळे. तर आता ही टप्पीवरची चहा 7 वाजायला आलेत, म्हणजे आम्ही 6 वाजता पोहोचलो.
7 वाजायला आले.
फ्रेश वगैरे झालो, थोडंसं तोंड धुतलं, फक्त पाणी लावलेलं आहे, ब्रश वगैरे काय नाही केला, फक्त चूळ भरले. आणि आता इथं बसलोय मस्त चहा पित. या तुम्ही पण चहा प्यायला. गोड आहे भरपूर यार. ठीक आहे, काय नाही करू शकत, पिऊया. आणि हे बघा, हे आमचं नवीन स्टँड आहे पाटण बस स्थानक. आणि इथे असे ट्रॅव्हल्स उभे राहतात. आमचे सुद्धा इथेच उभे राहिले होते.
चहा पिऊन झाल्यानंतर थोड्या वेळानंतर सर्वांना भूक लागली होती. त्याच्यानंतर गेलो एका हॉटेलमध्ये आणि मस्त असं सर्वांनी नाश्ता केला अन्नपूर्णामध्ये. मी मस्त पोहे मागवले होते आणि बाकी सर्वांनी मेंदूवडा आणि इडली वगैरे मागवली होती. त्यांना टेस्ट करायची होती की कशी लागते असं. आणि त्याच्यानंतर मस्त खाल्ले आणि टेस्ट तर म्हणजे होती ओके ओके होती. पोहे तर छान होते आणि चहासुद्धा इथली छान होती. याच्या अगोदर चहा पिली होती ती एवढी काही खास नव्हती.
व्लॉग मध्ये टाकणार आहे मी.
हा, टाक. बघ ना वरती. रुपालीचा चेहरा असं काय वाटत नाही की ती झोपेतून उठले वगैरे काय.
हा, हळू हळू हळू.
एकदम पोच देते. ठसका लागलाय लय.
और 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 वन वन स्मॉल. कसं आहे, चांगले आहे?
लय भारी. कितीच का डोकं बंद होतोय.
आणि आता फायनली आम्ही गावामध्ये पोहोचलो होते, पण
कसं वाटतं तिच्या तीन तीन बॅग दिले.
ती बोलले मला व्हिडिओ काढ, मी पकडते बॅग. आणि हे हा सगळा आमचा पसारा, हा थोडासा पसारा आहे, नाही जास्त पसारा आहे.
लय जड नाही. चल.
ओके, आणि आता मी चालत चाललो थोडासा पुढे. आणि ही मी बिना कामाची, बट व्हिडिओ काढण्यासाठी मी बॅग दिले, नाही तर असं बोलू नका की मी बॅगा तिच्याकडे दिल्यात.
ते आम्ही घरापाशी गाडी नाही थांबवत. हा बोलते तर मेन स्टॉपलाच उतरायचं.
ऊन भरपूर आहे त्यामुळे स्कार्फ घेतलेला आहे.
पहिले हा
आम्हाला सगळ्या गोष्टीला असं वाया वाया जावं लागतंय, खूप सारं चेंज करत. तर बघू कसं काय होतंय. तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघत राहा. गावचे व्लॉग आपले आता येत राहतील.
इथं जायचंय.
तिथं खाली ते घर दिसतंय ना तिथं.
आणि हा असा आमचा काहीसा अवतार झालेला आहे. आणि ही आमची बॅग, माझी छोटीशी बॅग आहे, बिचाऱ्या बाकीच्यांचे हे बघा. थोडंसं चालत जावं लागतं आम्हाला, बस स्टॉप पुढे होतं त्यामुळे. आता घरी जाऊन मस्त आंघोळ वगैरे करणार, फ्रेश होणार, जेवणार आणि त्याच्यानंतर मग पूजाच्या गावाला जाणार.
आणि तिकडून
बाय the way खूप हाल झालेले आहेत आमचे.
झाला आता, बस झालं, चालेल.
हाल बेहाल बेहाल झाले.
नाही नाही, माझ्या लग्नाच्या वेळेस तुम्हाला डायरेक्ट गाडी, रुपालीच्या लग्नाच्या वेळेस पण तुम्हाला डायरेक्ट गाडी आहे ना रुपाली?
नाही ग, पूजानं काय आपली दखल घेतली नाही, त्याच्यामुळे हालत आहे.
दोन शब्द काहीतरी.
नाही, अजिबात बोलायची काही इच्छा नाही. खूप जास्त थकल्यामुळे ना अजिबात काय बोलूस वाटत नाही.
मला प्रायव्हेट गाडी पाहिजे. आम्हाला विदेशात माझ्या गावाला जायचं असेल ना जानू,
देणार देणार हे असं हाल नाही करणार बाबा. तर तुम्ही पाटणमधनं डायरेक्ट
हा डायरेक्ट रिक्षा. हा तुम्ही आमच्या गावाला डायरेक्ट येऊ शकता.
गाडी कुठलीही जाते माहितीये का?
तर चला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, आमची अशीच मस्ती चालत राहणार आहे.
नाही येणार आहे पण आम्ही परत.
आणि आता फायनली आम्ही आंघोळ्या वगैरे केलेल्या आहेत आणि आंघोळ्या
आंघोळ्या.
ज्याच्या मोबाईलला नेटवर्क येतो तो फोन द्या, मम्मीला फोन लावायचा.
आणि आता आपली दोन शब्द रुपाली आहे ते बोललेले आहेत, तिचे मत मांडणार आहे. ए बोल की ना
नाही रुपाली लाजली असं माझं पण गरम झालंय
गरम होत आहे यार. अरे ऊन आहे.
रुपाली राजले.
उन्हामुळे.
ऊन तर भरपूर आहे.
श्रुतीला विचारा त्यांचं मत.
आणि आता थोड्या वेळानंतर आम्ही जेवू आणि त्याच्यानंतर जाऊ वरती. पूजा आले पाटणमध्ये, ते आम्हाला घेऊनच जाईल आणि गावाला.
असं शुअरिटी नाहीये.
आणि मी ॲब्रो केलेले आहेत बघा पाटणमध्ये,
गेली तर गेली घेऊन, नाही तर ठेवून जाणार. आयब्रो
आई कुठे गेल्या?
पण मी काळी का दिसते मग ते समजत नाही याच्यामध्ये,
बॅक कॅमेरा घे, बॅक कॅमेरा घे एडी.
काय माहित.
जा ना तिथे त्या रोड वरती उभी राहा.
ओके, गोरी दिसण्यासाठी रोडवर उभी जाऊ.
हा, आम्ही रुपा दीदीच्या इथे आहे. हा इथं आलो, इथं थांबलो. येऊन आंघोळा बिंगोळा केलं तर
हा आता थोडीशी गोरी दिसते.
भयंकर गोरी दिसते.
अरे वा वा वा. आणि बसलो आता पूजा जाताना मग इथूनच घेऊन जाणार आहे.
अरे ते सावलीमुळे मला वाटतं ते ग्रीनच्या ह्याच्यामुळे. काय बोलताय मॅडम?
काय माहित, बोलली आम्ही येतो घ्यायला घाणवाट असं.
काही नाही, बस आता थकले, जेवायचं आणि आता जरा आराम करायचा विचार.
तरी आरामात मस्त झोपून आले
काय
प्रचंड हाल झालेले आहेत, बसलेल्या सीटवर झोपून आले.
ट्रॅव्हल्समधून.
काय माहित कशी ती घेऊन जातील. बघू दे, मरू दे.
ठीक आहे, तर चला ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही शेवटपर्यंत बघा. आम्ही परत
भेटू आता परत.
पप्पांना माहिती आहे.
कसं भेटतो ना, आपण गावात पोहोचल्यानंतर एंड करू ना ब्लॉगचा.
नाही तरी पण आम्ही भेटू.
आणि रुपाताईने आमच्यासाठी मस्त असं जेवण बनवलं होतं आणि त्याच्यासोबत होता मस्त असा आंबा, म्हणजे अर्धा पिकलेला आंबा होता, हापूस, मस्त टेस्ट लागत होती आणि जेवणसुद्धा खूप छान झालं होतं.
आणि इकडे चालू आहे आमचा आंबा खायची पार्टी.
छान आहे आंबा, अगदी गोड आहे.
हापूस आहे ना त्यामुळे या तुम्ही पण आंबा
काय नाही.
नंबर आहे यार.
खायला.
असा आंबा तर मी रोज एक एक खाईन, पण चेहऱ्यावर गरमी आहे.
हा हे जास्त खाऊ नका,
ते आता समजून घ्या म्हणा.
हा,
समजून घ्या आता.
मेहंदी काढली असते आपण.
तुम्ही पण या आंबा खायला. संध्याकाळी काढूया ना मेहंदी.
प्रत्येकाने आपापल्या गावी जाऊन वीकेंड एन्जॉय करा.
उद्या
हा
मे महिना मस्त आराम करा, स्वस्थ राहा, मस्त राहा, आराम करा.
उद्या जागृत आहे ना रेडी, आज काढावं लागेल.
जसं आम्ही एन्जॉय करते तसं तुम्ही सुद्धा एन्जॉय करा मे महिना.
तुला पण दिल्या तुला
तिला अर्धच काढायला लागेल.
चला आंबा खायला या.
मधून
थोडं थोडं सगळ्यांचे
हॅलो जरासं.
हलवून प्या ना सब्जा जराशे.
हलवून पहिला सब्जा येऊ द्या त्यात.
अरे लय थंड आहे, पकडा पकडा पकडा, पकड पकडा कोणतरी.
त्यांना पण द्या, त्यांना पण द्या.
हा, फोटो काढायला तेवढं पण नव्हतं पकडायला.
ठेव नाही ते
आणि हे डिश बनवलेली आहे रुपाली मॅडमने.
डिश.
काय केलं?
त्यांना असं हे कर,
बापरे.
मला पण द्या.
थोडं थोडं घे, एक एक घोट पिया.
कसं आहे?
अरे मस्त आहे,
हा टेस्ट मला पण बघू दे थोडंसं.
लिंबू सरबत आहे.
लिंबू सरबत आहे, मग एवढं काय एक्सपेन्सिव्ह
लिंबू नाही, टँक आहे तो.
हॅलो, बोला.
टँक आहे.
लिंबू सरबत वाला.
हा म्हणजे लिंबू टाकतात
काय द्यायचं?
मम्मीला केला होता मी. हा, मग मला काय माहित.
लय थंड पिऊ नका. बघितलं ते पण काही घ्यायची गरज आहे.
बापरे. तुम्ही विचारायला.
सड चांगलं झाले म्हण ना.
हा, जेवला, बसलो आता.
चांगलं झालंय बोल.
छान झाले.
होती भाजी, पाल्याची होती, गवारची होती.
10 पैकी 9.5%.
अगं पुढची
हा रुपाली,
जास्त थंड लागलं ना दाताला.
भात,
9.5%.
आणि पाय
डाळ, भाजी.
5%.
साखर नव्हती म्हणून गेले.
हा.
बसलोय बाहेर. मी तर पूर्ण तोंड
आणि आता आम्ही चाललो आहोत रेडी वगैरे होऊन.
बघा ना यार, बघा ना.
ऊन आहे त्यामुळे अशी म्हणजे स्कार्फ घेतलेला आहे.
एवढे काळे दिसतोय ना रुपा.
अरे मी पण, अरे मी राहिले की
थोडासा हात तिकडे का? अगं दिसत नाही.
असं नाही वाटत, या साईड फोटो घ्यायला पाहिजे होती.
काळे मला.
तर आता मी चाललो आहोत, इथेच तयारी वगैरे केली टाइमपास करून, म्हणजे सर्वांनी तयारी करून आम्ही आता निघालो आहोत मंदिरामध्ये.
हा, तूच केले फक्त, आम्ही नाही केले. आम्ही अशी कुठून आलोय. आता तो म्हटलं
थोडंसं बोललं तर 4 वाजले, त्यामुळे थोडंसं ऊन आहे. अरे यार शांत बसा. <laughs> तर थोडंसं ऊन कमी झालेलं आहे, 4 वाजलेले आहेत, त्यामुळे आपण थोडंसं बोललो
ए, 4:30.
काय करतेस? घुंगट घेतेस मला दिसेना झालं.
4:30 वाजलेले आहेत. तर बोललो थोडंसं मंदिरात जाऊ, थोडंसं चालू इकडे बसून बसून कंटाळा आला होता. पूजा येईपर्यंत काय करणार, कारण पूजा आम्हाला घ्यायला येणार आहे या गावामध्ये आणि मग नंतर आम्ही पूजाच्या
या गावामध्ये
सकाळपासून आम्ही तेच म्हणतोय, पूजा येणार आहे, पूजा येणार आहे, पूजा आली नाही अजून.
पण अजून आली नाहीये.
पूजा अजून येतच नाहीये.
काय फायदा, तर उन्हा तोंडावरती ऊन तर येतंय.
तोंडावर येऊ दे, डोक्यावर नाही यायला पाहिजे.
डोक्यावर नको यायला ना. इकडे गेलं जरा.
आता इथे मंदिर आहे कुठेतरी थोडंसं पुढे, तर आम्ही चाललो आहोत चालत चालत.
विठ्ठल नाही नाही, विठ्ठलचं आहे, विठ्ठलाचं मांजर आहे. ते त्यांचं गाव घेतात.
हा व्लॉग कदाचित मोठा झाला असावा असं मला वाटतंय, पण मी छोटा करायचा प्रयत्न करेन. तर चला मंदिर बघूया कुठे आहे ते.
कुठे आहे ती?
हा मग आपल्याला माहित नाही ना, आपल्याला चालतच जायचंय. काय बोलताय रुपाली मॅडम?
काय नाही, बस आता जायचंय.
आता हिच्या मरत आली सगळी.
असं लाजा ना जरा असं.
काय लाजू?
ऐशा असं
अरे बाबा रे, असं कोण करत?
सांगते चालू.
लाज आणि लाज थोडीशी, ए लाजून दाखवा कसं असतं.
लाजायला नका सांगू. लाजत आम्ही, आम्ही तोंडला बोललो.
आणि हे बघा एका स्कार्फ मधून दोघे जण चाललेत,
हा मग आमचं प्रेम आहे, आमचं प्रेम आहे.
एवढं प्रेम.
आमचं नववीपासूनच प्रेम.
<laughs> नववी पासूनच कसं?
पूजा
पूजा नवीला आली
हा
नववीला आली ना.
ना, आम्ही पाचवीपासूनच आहे.
हा पूजा नववीला आली बरोबर. हा पण पूजाचं आणि माझं तर चौथी पासूनच आहे.
आम्हाला तू बघ, आम्हाला काय माहितीये.
<laughs>
मोबाईल बघ ठेवते बॅग मध्ये.
तर चलो मंदिर देखते हैं कैसा है वो.
अरे इथे ठेवते खिशात.
नाही सांग.
आणि आता आम्ही मंदिराच्या शोधामध्ये आहोत आणि इकडे छोटासा असा ब्रिज बांधलेला आहे या गावामध्ये.
छोटं वालं त्या बोलले ना आपण ते ओपन आहे असं ते आपल्याला थांबायला.
पाणी एकदम कमी झालेलं आहे बघा, थोडं थोडंसं आहे. गाव पण खूप छान आहे, असं जास्त पसारा नाही, मोठी मोठी घरं आहेत. हा बघा म्हशी इकडे बांधलेले आहेत. आणि असा हा रोड आहे जो की आमच्या गावाला असा रोड नसतो. आता चाललोय आम्ही मंदिर शोधत शोधत. आणि इकडे मिठाई वगैरे पण भेटते वाटतं.
फिरत नाही म्हणून
ए कुठे आहे मंदिर? हे हे हेच काय?
मला वाटते अर्धा राजवाड्यावर चालत जाऊ आपण.
हा ना. आणि आता मंदिराच्या ते चालत चालत तर थोडंफार पुढे आलो आहोत.
हे सर स्टेशन वरून इथे घसरगुंडीला चालत जायचं नाही.
त्याच्यावरती किल्ला आहे.
थोडंसं पुढे आहे मंदिर.
हा रुपाली, स्टेशन वरून साईनाथ घसरगुंडीला चालत जायचं काही फायदा नाही.
कसं आहे ते आपल्याला समजेलच मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर.
हे तर काहीच नाही, हे तर जवळच आहे.
दिसायला तरी छान दिसतंय.
हो हो, एकदम छान दिसते.
हा हा,
विद्या, जी ब्युटी आहे ना ती दाखव.
मी दाखव.
ओ सो स्वीट.
तुझी नाही, गावाची.
नॉन ब्युटी.
जे नाही आहे ना ते पाणी नसलेले गटार बिटार दाखवू नकोस.
अरे कोणता
काय
अरे तो मी तलाव हे ब्रिज दाखवला.
तसं ना, पण ते जे ब्युटी आहे ती दाखवावी.
तर चला तुम्हाला दाखवते मंदिर आणि शाळा देखील दाखवते.
अच्छा, ही ऊन एवढं आहे ना,
हे बघा इथे शाळा आहे गावाची आणि इकडे इकडे आहे मंदिर पाटी.
पोरच नाही गावात.
मराठी शाळांची अवस्था सांग.
खरंच यार,
मराठी शाळांची अवस्था ही अशी आहे,
ती पोरं चार.
नाही, पोरच नाही, सगळे मुंबईला गेल्यामुळे
दरवाजे आपटतायत.
हा यार,
असं.
हा अरे ते बघ धडाधड धडाधड आवाज.
बाथरूम बघ कशी झाली अशी पण तिथून ती पत्नी पण आली आहेत.
हा, गावात पब्लिक नसल्यामुळे काय करणार, शेवटी सगळेजण मुंबईलाच आहेत ना.
हे बोलले ना, हे भारी वाटेल ना इकडे फिरायला एकदम रोडने.
पूजाच्या इकडे पण संध्याकाळी जेवलो ना की आपण जरा असं फिरायला.
आणि आम्ही फायनल त्या मंदिराच्या इथे पोहोचलो आहोत. केदारनाथ मंदिर आहे आणि हे आहे त्याचं एंट्री गेट. मस्त असं बांधलेलं आहे रोडच्या टच असं. हा आणि ते पण झाडं पण होते बाबा, साईडने मस्त असे फुलं वगैरे आहेत. आणि इकडे पण खाली रोड गेला कुठेतरी.
लोकांच्या गावी येऊन यायचं, कोण बोलणार नाही, जाऊ नका, हे नका, ते नका.
मंदिर तर खूप छान आहे. त्याच्या चारी बाजूनी मस्त अशी झाडं लावलेली आहेत आणि मंदिराचा गाभारासुद्धा अगदी सुंदर आहे. आणि साईडने मंदिराच्या सगळे देवी देवतांचे प्रतिमा आहेत ते लावलेले आहेत. आणि मंदिराचं काम आहे ते चालू होतं, बांधकाम आहे ते थोडंफार चालू होतं, त्यामुळे सिमेंट वगैरे ठेवलं होतं मंदिरामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि निघालो आम्ही, प्रदक्षिणा करल्या आणि व्ह्यू बघत होतो मंदिराच्या आसपासचा. आणि मस्त अशी झाडंसुद्धा होती, तुळशी वृंदावन, त्याच्यासोबतच गुलाबी आणि व्हाईट फुलांची झाडंसुद्धा आहेत.
आणि मंदिर खूप छान आहे, तुम्हाला दाखवलंच मी, पण आतमध्ये माणसं होती, त्यांची काय पूजा चालू होती, त्यामुळे जास्त नाही व्हिडिओ घेता आली. जे काय ते शॉर्टकटमध्ये दाखवलं. पण आजूबाजूला खूप छान असं झाडं लावलेले आहेत, पूर्ण साईडने छोटी मोठी झाडं लावलेली आहेत, हे बघा. आणि कामसुद्धा चालू आहे मंदिराचं आणि खूप छान आहे, मोठं झाडसुद्धा आहे, छान वाटतंय, थंड वातावरण. गावची वाईब तर भाई अलगच असते. ते चला आता थोडा वेळ बसतो आम्ही इथे. हे बघा आमची गँग
अच्छा ते आपलं वाला रेडी.
आणि हे एक इथे खाली बसले. कोण मी?
एवढी चांगली स्टोरी टाकली मी.
आणि त्याच्यासोबत मस्ती म्हणून मस्त लहानपणीच्या आठवणी ताज्या केल्या आणि मस्त अशी पर्स बनवली आंब्याच्या पानाची.
आवाजात जो हळवेपणा आहे ना.
हा हा पर्स बनाया, हे पर्स तुम्हारे लिए मैडम जी, प्लीज स्वीकार कर लीजिए हमारा की.
पर्स पर्स रुपालीला दे. बोल गाणे भैयानी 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 जाऊ दे.
ओ मॅडम जी.
केला फोटो काढून.
सगळीकडे सूर्य.
तर आता आम्ही मंदिराच्या इथून निघालो आहोत खूप सारी मस्ती केल्यानंतर. आणि ही आम्ही छोटीशी पर्स बनवली होती, जी मी बनवली होती, जो मी व्हिडिओसुद्धा अटॅच केलेला आहे, जो की पूजाने वाट लावलेली आहे, त्याला कप्पे बनवले हे बघा, अलग स्टाईलची तिने स्वतःच्या पद्धतीने बनवलेली पर्स, जी की मी त्या छोट्या मुलग्याला देणार होते, पण तिने सगळं पानच फाडून टाकलंय. आता बरं काय करू मी? अच्छा पण बरं होते कप्पे होते छोटे मोठे.
त्याच्यामध्ये कॅशलेस कॅशलेस होती ती.
अरे 1 रुपया ठेवू शकतो, मी ठेवले होते 1 रुपया.
जा ना,
खालून 1 रुपया बसणार होता त्यात, वरून नव्हता.
बाय बाय मंदिर, भेटू आता इन फ्युचर कधी ज्यावेळेस.
पण म्हणून गेला असता. वाटत नाही येऊ कधी.
हा
वेळ नका आणू इकडे यायची परत तुम्ही लोकांनी, लय मार खाल.
एवढं चांगलं तर आहे गाव आमचं.
तुझं नाही.
ॲक्च्युली आमचं गाव नाही, बट आमचं सातारा.
हा
तर चला आता मी चाललो घरामध्ये आणि मग त्याच्यानंतर पूजा येईल आम्हाला घ्यायला. आणि
मागे जाऊन बनवतो.
इकडे साईडला गाड्या भरपूर येत आहेत, त्यामुळे आवाज भरपूर येतोय गाड्यांचा, कारण रोड साईडला आहे त्यामुळे. तर चलो अभी घर पे जाते, चाय पीते मस्त.
आणि घरी आल्यानंतर चहा बनवला मस्तपैकी ताईने आणि मी घेऊन आली बाहेर. असंच काही करायला टाइमपास नव्हता म्हणून आम्ही असंच आपली भंकस करत होतो.
नवरी नवरी सारखी लाजत लाजत.
वडणी नाही घेतलीस का? डोक्यावर पदर घेतल्याशिवाय यायचं नाही.
जा जा पटकन इकडे.
रुमाल घेते का रुमाल?
हा दे.
काय गबस.
पाहुण्यास नाही काळा चहा.
दुधाची चहा नाही बनवता आली का?
अहो काळा चहा.
हे काय?
बस थांब जरा. बिस्किट माझ्या बॅग मध्ये. कोण आणणार?
आता कोण आणणार?
श्रुतीला सांगा ना, आणायला कुठे गे?
मी चिवडा आणू?
चिवडा आण, चिवडा आण.
फरसाण आहे, लसूण चिवडा.
ह्याच्यात तिकडे.
प्लेट प्लेट घे आणि
आणि आता चहा टाइम,
घे घे ह्याच्यातलं.
हे हात प्लेट घेऊन जा.
आणि आता टाइम
ए चहा घे आणि प्लेट दे तिच्याकडं. चहा हातात घे, कप तिकडं.
चहा प्यायची वेळ झालेली आहे. ए धुळा आहे यार सगळा.
वाटते मी 2 किलोचं काय काय मस्त आता एन्जॉय कर 3-4 दिवस, काय काम नाही काय नाही.
उतरा उतरा. काय काम नाही.
आणि खूप सारा प्रवास केल्यानंतर फायनली पोचलो आम्ही पूजाच्या गावामध्ये.
मला असं बसवत नाही, जर काम करणारी माणसं असलीत ना, चला पुढे मग. थांबा थांबा.
आणि आता फायनली आम्ही पूजाच्या घरी आलो आहोत आणि हे आहे पूजाचं आमचं घर. आणि आता गाडी वगैरे आले आणि खूप लेट झालं येण्यासाठी आणि खूप दगदग झाल्यामुळे व्हिडिओ नाही मध्ये घेता आली, खूप सारी गर्दी असल्यामुळे. तर आजचा ब्लॉग हा मी इथेच एंड करते. खूप सारी गडबड आहे, तर ठीक आहे. Thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. आपण भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय.
तिकडे तिकडे जीव चाललाय.